वळूया पुढील बातमीकडे. भारताचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि इतर निवडणूक अधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. मुख्य निवडणूक आयुक्त निवडणूक आयुक्त नियुक्ती नियम कायदा 2023च्या कलम 7 आणि 8 अंतर्गत नियुक्त्या करण्यापासून केंद्राला रोखण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. एकीकडे लोकसभा निवडणूक जवळ येत असतानाच केंद्रीय निवडणूक आयोगात सुरू असलेल्या घडामोडीवरती आत्तापासूनच जोरदार चर्चा रंगली आहे. सर्वोच्च न्यायालय यात काय प्रतिक्रिया देणार याबाबत आता उत्सुकता लागली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.